हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत कलाकंद रेसिपी. तर कलाकंद हा अतिशय चविष्ट आणि सॉफ्ट आणि मऊसूद असा हा घरच्याच घरी घरच्याच साहित्यांमध्ये तयार होतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे एका पॅनमध्ये मी एक लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल अवेलेबल ते दूध तुम्ही घेऊ शकता. इथे अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे मी. पनीर छान खिसून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून पनीर पूर्ण आपले सॉफ्ट होऊन जाईल. आता इथे एक वाटी मी बघा घरचीच दुधाची साय घेतलेली आहे. अशी छान फेटून घ्यायची आणि आपण पनीरमध्ये घालून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने पनीर छान असं एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे साय आणि पनीर छान एकजीव होईल आणि पनीरला छान असा क्रीमी टेक्स्चर येईल. तर बघा इथे पनीर छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे दूध आपल्याला मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध पातेल्याला खाली चिटकणार नाही, करपणार नाही. आता आपल्याला एक लिटर दूध हे ज जेमतेम दोन वाटी दूध राहील, दोन छोट्या वाटी दूध राहील शिल्लक, एवढं आपल्याला आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कलाकंद छान असा क्रीमी टेक्स्चरमध्ये तयार होईल. त्यासाठी बघा इथे दोन वाटी दूध आता आपलं राहिलेलं आहे, दूध छान आटून झालेलं आहे. आता त्यात आपलं हे मिक्स केलेलं पनीर थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्याच्या काही गुठळ्या वगैरे होणार नाही. त्यामुळे आपल्याला शक्यतो थोडं थोडं करून पनीर घालायचं आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. आता हे पनीर आणि दूध मिक्स केल्यानंतर आपल्याला संपूर्ण आटेपर्यंत याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीरमध्ये जे दूधाचं प्रमाण आहे ते पूर्ण आटलं पाहिजे आणि पनीर आपलं दाणेदार झालं पाहिजे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त खात असाल त्याप्रमाणे तुम्ही इथे साखर घालू शकता. इथे मी एक छोटी वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक मोठी वाटीही साखर घालू शकता. त्यानंतर इथे मी दोन चमचे वेलची पूड घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यात कोणत्याही केवडा इन्सेस वगैरे वापरू शकता. आता बघा या पनीरला आपण छान असं आटवून घेणार आहोत, जेणेकरून त्यातलं दुधाचं प्रमाण पूर्ण कमी झालं पाहिजे. एकदमही आटवायचं नाही तर नाहीतर त्याचा खवा तयार होईल. त्यामुळे थोडंसं एकदम आटलं म्हणजे त्याच्यात थोडा प्रमाणात मॉइश्चर राहिला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. नंतर एका ताटाला तूप लावायचं आहे. जर तुम्हाला चौकोनी छान मोठ्या साईजच्या वड्या हव्या असतील तर तुम्ही एक चौकोनी डब्बा घेऊ शकता. इथे मी पातळ अशा चपट्यासारख्या वड्या बनवलेल्या आहेत, म्हणून मी इथे मोठा चपटा असा पसरट ताट घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तशा वड्या थापू शकता. तर बघा हे मी कलाकंद पूर्ण ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता आपण पळीच्या साहाय्याने छान असं एक समान अंथरून घेऊया असं त्याला एक समान. आणि एक तास आपल्याला बाहेर ठेवायचा आहे आधी रूम टेम्परेचरवरती आणि नंतर एक तासानंतर तो पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एक तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये एक तास झाल्यानंतर बाहेर काढून असा कापून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडेल त्या आकारात तुम्ही कापून घ्या. आता इथे मी चौकोनी आकारात कापून घेतलेला आहे, त्याप्रमाणे कापून घ्यायचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, केसर घालू शकता किंवा केसर दुधात थोडं विरघळून द्यायचं आणि त्याचा कलरही छान तुम्ही इथे घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही याच्यावरती घालायचा. आणि पुन्हा आपल्याला हा कलाकंद दोन तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. आता दोन तास झालेले आहे, आपला कलाकंद छान असा सेट झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्या वड्यांचा आस्वाद घेऊ शकता. बघा इथे आपला कलाकंद असा मौसूद असा तोंडात टाकताच विरघळणारा तयार झालेला आहे. तर या कृष्ण जन्माष्टमीला येणाऱ्या गणपती गौरी सणांना तुम्ही हा कलाकंदाची मिठाई घरच्या घरी तयार करू शकता. तर बाजारातून भेसळयुक्त मिठाई आणून खाण्यापेक्षा तुम्ही हा अशा घरच्या घरी मिठाई तयार करून लहान मुलांना आणि तुमच्या परिवारातल्या माणसांना खायला घालू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचा कलाकंद कसा झालेला आहे. तर माझ्या व्हिडिओ जर आवडत असतील तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.